तर नमस्कार मंडळी, मी Kokani vidu khambe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपली आजची व्हिडिओ ही रेसिपीची असेल. तर आपण गावावरून खेकडे आणलेली, तर त्या खेकड्यांची आज आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर आजची व्हिडिओ ही आईच्या हातची असणार. आई आता बनवते खेकड्यांचा रस्सा. तर दाखवतो तुम्हाला कशी प्रोसेस आहे ती. तर चला जाऊया आपण आता तिकडे किचनमध्ये जाऊया डायरेक्ट. इकडून गावावरून खेकडी आणलेत बघा, एवढेच आहेत, हे पाच सहा आहेत,
बाबू तू इथे बाजूला.
पाच सहा आहेत. तर आज त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर बघा आई आता सर्व प्रोसेस करते. हे बघा केवढा मोठा आहे, हे बघा. आणि आता आंगडे तोडते त्याच्या.
साईज बघा. आता याची केक तोडतीये. तुझ्या आधी
आणि हे बघा किती आहेत,
सहा.
जास्त नाहीत, पाच सहाच आहेत खेकडे. बघा असे आता साफ करते.
आबा कसं लोळतोय, काय बोललाय दीदी.
तू तू काढ, त्यांचा नाही का?
हे बघा आता दुसरा घेतलाय.
आता हा घेणार, किती मोठा आहे. किती मोठा.
बघा. आणि इकडे शिवांश पण व्हिडिओ बनवते.
दीदी दीदी दीदी, आबा कसं लोळतोय. आता दुसरा काढते. आता दुसरं काढतो.
हा, दुसरा युट्यूबर तयार होतोय शिवांश.
हे बघ पापा, लोळतोय कसं ले.
हे बघा अशा प्रकारे. आता किती आले? चार झालेत ना?
चार झाले.
काय झालं ना तुम्ही जा.
चार झालेत, चार झालेत. आंगडे वगैरे काढून झालेत चार. अजून किती आहेत? दोन तीन आहेत, अजून तीन आहेत.
तीन आहे.
तर बघूया. नदीला पाणी भरपूर होतं ना, म्हणून तो जास्त नाही भेटले.
तर सर्व आंगडे तोडून झालेत. हे बघा, आता साफ करणार.
तू पण बोल बघ.
तर आता साफ करते.
त्याला आता धुवायला हवे, धुवायला हवे.
आता पहिले धुणार वगैरे, नंतर पुढची प्रोसिजर दाखवतो तुम्हाला. आता मस्तपैकी धुवून घेतले खेकडी आणि आता असे दोन भाग करते आणि मधलं जे काय घाण वगैरे असेल ते काढून टाकणार आहे. बघा, असे साफ करणार. मस्त भरलेले आहेत ना,
भरले.
दाखव, हे दाखव बघ कशी भरलेली आहेत खेकडी. तर बघा, अशी आता सर्व एक एक करून साफ करून घेणार आहे. असे एक एक करून सर्व व्यवस्थित साफ करून घेतोय. तर आजची तुम्हाला रेसिपी आईच्या हातची बघायला मिळणार आहे. बघा कशी कट करते. आता असं मस्तपैकी साफ करून घेतलंय इकडे. आता स्वच्छ परत एकदा पाण्याने धुवून घेते आणि नंतर मग पुढची प्रोसेस चालू होईल. शकता, हे बघा इकडे असे आंगड्या काढल्यात. आता त्यांचं म्हणजे रस्सा काढायचा, ज्यूस काढायचा त्याचा, म्हणजे असं चेचून वगैरे सर्व त्याचा आतमधीतला सर्व मांस वगैरे हे करायचं आहे आणि नंतर मग ते आपल्या रश्श्यामध्ये टाकायचं. मेन ह्याचंच आहे टेस्ट, जी रश्श्याला टेस्ट येते ना ते ह्या आंगड्याची मस्त टेस्ट लागते. आणि गावठी आहे ना काळे खेकडीचा, नदीतले खेकडींचा रस्सा लय भारी लागतो. तर इकडे आता सर्व पाण्याने वगैरे स्वच्छ धुवून घेणार. बघा, हे बघा, आता असा खलबत्त्यामध्ये असं चेचून घेते.
बाबू मी घ्यायला येणार आहे.
बारीक करून अशी. आणि नंतर अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार, म्हणजे त्याचा व्यवस्थित ज्यूस बनेल. म्हणजे डायरेक्ट असे अख्खे टाकले तर ते मिक्सरला फिरणार नाही, म्हणून ते थोडं असं बारीक करून घेते. बघा, असे बारीक करून घेते, म्हणजे मिक्सरला बरोबर बारीक होईल.
एवढा बस.
बघा, असा त्या आंगड्यांचा असा ज्यूस काढलाय हे बघा. आणि तो आता आपण रश्श्यामध्ये टाकायचा आहे. बघू शकता मंडळी, आता प्रोसेस चालू झाली आहे इकडे. तर बघा, आता टोप गरम करायला ठेवला आहे इकडे आणि इकडे सर्व साहित्य रेडी करून ठेवले आहेत. हे बघा, इकडे काय कोकम आहे आणि आंब्याची हे आहे, उसरी आहे, मसाला, हळद, राई, तेजपत्ता, कांदा, लसूण आणि हा वाटण आहे.
वाट.
आणि हा तो आंगड्यांचा ज्यूस हे केलाय. तर प्रथम इकडे आता तेल टाकते टोपामध्ये. हे बघा, असं तेल ओतते, 3 चम्मच तेल टाकलंय.
गावची पानं आहेत.
हे बघा, गावावरून आणलेली पानं, तेजपत्ता इकडे.
काय बनवताना बंद का?
तर बघा इकडे असा आता तेजपत्ता टाकलाय, इकडे लसूण टाकते. बघा कसा लसूण टाकलाय आणि आता कांदा ऍड केलाय. तर इकडे कांदा लसूण लालसर होईपर्यंत आपण टोपामध्ये ठेवूया. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस चालू करू. बघा आता हळद ऍड करते, मसाला आपला घरगुती मसालाच आहे. 2 चमच मसाला टाकलाय, घरगुतीच आहे आपला.
जा.
इकडे कोकम टाकलाय आणि हा बघा आता ज्यूस ऍड करते आपल्या डेंग्यांचा, म्हणजे आंगड्यांचा. काही काही जण डेंगे बोलतात, आमच्याकडे आंगडे बोलतात. तर इकडे बघा ज्यूस ऍड केलाय. बघा आता खोबऱ्याचा वाटण टाकते. इकडे असा वाटण टाकलाय. आपण कोकणी माणूस, आपल्याला वाटणाशिवाय जेवण बनत नाही, आपला वाटण लागतोच आपल्या जेवणात. तर कांदा खोबऱ्याचं वाटण इकडे ऍड करते बघा.
तर टाकून झालं आहे वाटण आणि इकडे चांगलं मिक्स करते आणि आता इकडे खेकडी टाकते आता. बघा, आता इकडे खेकडे ॲड करते. तर बघा असे आता खेकडे ॲड करून झाले. तर चांगला मस्तपैकी मिक्स करते व्यवस्थित. तर बघू शकताय बघा, असं आता मस्तपैकी मिक्स करून झालंय. आणि आता आपला नेहमीप्रमाणे चवीपुरता मीठ. तर बघा असा 2 चमच टाकलाय, म्हणजे तुम्हाला आवडेल तसं ही टाकायचं. कोणाला जास्त लागतं, कोणाला कमी लागतं, कोणाला मीडियम लागतं. तर अशा प्रकारे मीठ ॲड करून झालं आहे. व्यवस्थित आता मिक्स करते. आता इकडे पाणी ॲड करते. तर बघा इकडे आता पाणी ॲड केलंय आणि झाकण मारून आता शिजायला ठेवूया. तर बघा मंडळी, आता रेसिपी आपली रेडी झाली आहे आणि आजची व्हिडिओ ही आईच्या हातची खेकड्यांच्या रस्स्याची व्हिडिओ होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.